<clears throat> नक्कीच या राज्यामध्ये EVM मशीनच्या माध्यमातून हे सरकार सत्तेवरती आलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे 22 ते 25% आसपास या राज्यामध्ये या सगळ्यांना मिळून, म्हणजे एकनाथ शिंदे, अजितदादा सगळ्यांना मिळून मतदान आहे. मग यांच्या विरोधामध्ये जवळजवळ 78% लोक या राज्यामध्ये आहेत आणि असं असताना हे फक्त EVMच्या माध्यमातून त्या ठिकाणी सत्तेवरती येतात.
आपली अनुसार भारत श्रद्धा, निष्ठा बाळगेल.
एक राज्यातल्या लोकांचा आक्रोश आहे आणि या सोलापूर कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी तो आक्रोश प्रकट <clears throat> जोरदारपणानं गेल्या 2 तासामध्ये हजारो लोकांनी येऊन भेटी देऊन या ठिकाणी सह्या केलेल्या आहेत.
भारताची सार्वभौमता, एकात्मता अक्षुण्ण राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सच्चरित्रतेने पार पाडेल आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तत्वांना निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्या विषयी ममत्वभाव किंवा आक्रमकता न्याय वागणूक देईल.
राज्यभरामध्ये अतिशय असंतोषाचं वातावरण आहे. या देशातली लोकशाही राहणार का नाही आणि हा जर वणवा पेटला तर माझ्या माहितीप्रमाणे या देशातलं सगळं काही संपून जाईल अशी परिस्थिती, उद्रेक होईल अशी परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि राज्यकर्त्यांनी वेळीच सावध व्हावं अशा पद्धतीनं जर तुम्ही सत्तेवरती येत असाल आणि लोकांचं लोकमत बाजूला ठेवून लोकांच्या अपेक्षा, लोकांचे वेगवेगळे प्रश्न, लोकांचे वेगवेगळे आरक्षणाच्या समस्या, <clears throat> लोकांचे सोयाबीन असेल, कापूस असेल यांचे प्रश्न, <clears throat> तुम्हाला कशाचंही सोयरसुतक पडलं नाही आणि फक्त आणि फक्त तुम्हाला EVM मॅनेज करायचं.
देवेंद्र अच्युतराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना
एकास एक केलंय, कुठं दोनास एक केलंय, कुठं तीनास एक केलंय. माझ्या मतदारसंघामध्ये एकास एक केलेलं होतं.
व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
मारकडवाडी गावामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये जे आंदोलन झालं ते साधारणपणे 18 कोटी लोकांनी ते पाहिलं आणि देशभरामध्ये 50% लोकांचे स्टेटस होते. म्हणजे लोकांच्यामध्ये किती उद्रेक आहे, किती आग आहे आणि ज्वालाही भडकते. आणि त्याचाच भाग म्हणून या सोलापूरमध्ये एका बाजूला हा शपथविधी होत असताना राज्यावरती ज्यांना लोकमत नाही, ज्यांच्या पाठीमागं माणसं नाहीत, ज्यांना जनाधार नाही, अशी लोकं त्या राज्यावरती बसत असताना जनताही आक्रोश करते आणि हा आक्रोश तुम्हाला महिन्या दोन महिन्यामध्ये खूप मोठा झालेला या राज्यामध्ये दिसेल. या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, चाणक्यगिरी करणं हा भाग वेगळा आणि <clears throat> या राज्यामध्ये लोकमताचा माणूस सत्तेवर येणं हा भाग वेगळा आणि चाणक्यगिरीमधून तुम्ही काय लोकमताचा पुढारी होऊ शकत नाही. गोपीनाथ मुंडे होते, अनेक लोक होते, पण या मंडळींना कधी चाणक्य होता आलं नाही. यांचं फक्त मशीनचे हे चाणक्य आहेत, यापेक्षा यांच्याकडे दुसरं काय नाही.
तर मारकडवाडी प्रकरणामध्ये
तिथल्या ग्रामस्थांवर आणि तुमच्यावर गुन्हे दाखल झालेत की साहेब, कसं?
नाही, नक्कीच गुन्हे दाखल झाले. <clears throat> आम्हाला फाशी दिलं. मी तर निवडून आलेला आमदार आहे आणि निवडून आलेला आमदार मी असताना सुद्धा त्या ठिकाणी त्या तालुक्यातले 91 गाव आहेत माझ्या मतदारसंघामध्ये आणि 91च्या 91 गावामध्ये आक्रोश आहे आणि तशा पद्धतीनं बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं म्हणून 91 गावाने आता ठराव केलेले आहे. मारकडवाडी गावानं तर स्वतःहून पेट्या छापून, मतपत्रिका छापून त्या ठिकाणी मतदानाला सुरुवात केली होती. प्रशासनानं दडपशाही केली. बरं, त्या ठिकाणी काय ते सांकेतिक होतं, लोकांचा मार्गदर्शक होतं. तुमच्या मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मीडियाचे, प्रिंट मीडियाचे ऑफिसर होते, ऑब्झर्वर होते आणि सगळा देश बघत होता ते मतदान कसं होत आहे. आणि तुम्हाला काय हरकत होती जर ते मतदान त्या ठिकाणी दूध का दूध किंवा बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल अशा पद्धतीचं त्या ठिकाणचं चित्र होतं. त्याला काय ऑथेंटिकली काही म्हणजे कुणाची सही नव्हती, फक्त आपल्याला पाहायचं होतं त्या गावाने अशा पद्धतीचं मतदान केलंय का
स्वतःच्या समाधानासाठी.
स्वतःच्या समाधानासाठी नाही. हे देशामध्ये, या राज्यामध्ये किंवा माळशिरस तालुक्यामध्ये खरं तर मी निवडून आलो 1,21,872 मतांनी, परंतु माझ्यामधली 54,000 मतं ही त्या समोरच्या उमेदवाराला 54,000 पडली आणि त्यामुळं माझी 54,000 मतं ट्रान्सफर झाली आणि त्यामुळं माझं लीड हे 13,000वरती आलं. 54ला 54 ती मतं गेलीस तर 1,21,000 एवढं मताधिक्य मला होत होतं. बीजेपीला एक मत पोल झाल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नाही. काही ठिकाणी दोन मतं बीजेपीला किंवा बीजेपीला एक मत पोल झाल्यानंतर दोन मतही ट्रान्सफर करण्याची सोय त्यांनी केलेली आहे. काही ठिकाणी बीजेपीला एक मत पडलं की तीन मतं ट्रान्सफर करण्या त्या ठिकाणी केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं मग अनेक उमेदवारांची मतं त्यांना घेऊन आपण पाहिलं असेल या सोलापूरमध्ये 60-60, 70-70 हजार मतांनी ही निवडून येऊ शकतात का पाठीमागच्या 5 महिन्यामध्ये? आणि आता काय असं घडलं की त्या ठिकाणी तुम्हाला लोकांनी मतदान टाकलं पाहिजे. फक्त लाडक्या बहिणीचा फार्स केला गेला. प्रत्येक तालुक्यामध्ये मी जे तालुक्यामध्ये आकडेवारी काढलेली आहे त्यांना 4 ते 4100 मतं म्हणजे 4000 साधारणतः मतदान या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून मिळालं, त्यापेक्षा ज्यादा काही मिळालं नाही. परंतु अशा पद्धतीनं या राज्यामध्ये ही लोकशाही संपलेली आहे. आता उद्या आम्ही चैत्यभूमीवर मी जाणार आहे. त्या मारकडवाडीची माती आम्ही बाबासाहेबांच्या पायावरती अर्पण करणार आहे आणि त्या ठिकाणाहून मात्र आम्ही रणशिंग फुंकणार आहे. ही लोकशाही वाचवली पाहिजे. जर अराजकता तयार झाली, ही इमर्जन्सी आणीबाणी या देशामध्ये लागू झाली तर ते देशाला परवडणार नाही, देश फार पाठीमागं जाईल. आणि ज्यांना जनाधार नाही ते लोक जर सत्तेवरती बसले तर हा लोकांचा आक्रोश त्यांना त्या खुर्चीवरती बसू देणार नाही, त्यांना खाली खेचतील, अनेक प्रकारचे उद्रेक होतील. आणि असं ह्या देशामध्ये जर घडलं तर देश खूप पाठीमागं जाईल, आपला पाकिस्तान होईल, अशा पद्धतीची भीती मला वाटते.
नाही, आता गुन्हे दाखल होते तर सर मग कसं करायचं? आता 91 गावाचं
निवडणूक आयोगाकडे जाऊ, त्यांच्यापुढं आमची बाजू मांडू. निवडणूक आयोगानं दखल नाही घेतली तरी सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ आणि वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून पण याचा निर्णय होणार, 100% याचा निर्णय होणार. मी निवडून आलेलो जरी आमदार असलो तरी त्या ठिकाणी ज्याही पद्धतीनं मतदानाचं मॅनिप्युलेट केलेलं आहे, 1,21,000 एवढ्या मताचं ट्रान्सफर केलेलं आहे, हे लोकशाहीसाठी घातक आहे. आणि त्या ठिकाणी गेली ग्राउंडवरती गेली 20 वर्षे मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मोहिते पाटील आणि आम्ही दोघांच्या पार्ट्या सोडून तिसरं काय त्या तालुक्यामध्ये 31-40 हजार मताच्या पलीकडे जाईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती नाही. एकही ग्रामपंचायतीचा सदस्य त्यांच्या बाजूला नाही. आणि असं असताना गावाच्या गावं त्या ठिकाणी 63 गावांचा स्पर्धा लागली होती की पहिला नंबर आमचाच येणार, 98% मतदान होणार, 95% मतदान होणार, 92% मतदान उत्तमराव जानकर होणार, अशी 63 गावामध्ये 91 पैकी स्पर्धा होती. आणि मग ही मतं गेली कुठं, हा त्या गावांचा सगळ्यांचा प्रश्न आहे.
त्याच्या मागं रणजित सिंह मोहिते पाटील अशी टीका केली आहे.
पाटलांचा आणि ह्या मताचा, बोगस मताचा, मतं ट्रान्सफर करण्याचा संबंध काय? आपण एक आमदार होतो, काय बोलावं किंवा काय करावं? तुम्ही कामं केली असतील तर लोक तुम्हाला मतं टाकतील ना. काल आम्ही ट्रायलच घेत होते, गावच ट्रायल घेत होतो. रणजित सिंहाचा हात असो नाही तर मोदीचा हात असो, तुम्हाला दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्यासाठी त्या ठिकाणी बसल्यावर तुम्ही यायचं, तुम्ही उमेदवार होता, त्या ठिकाणी 11 उमेदवार होते, तुम्ही यायचं आणि मतदान घ्यायचं. पारदर्शक होत आहे का नाही? पोलिंग एजंट नेमायची सोय आहे, सगळी पत्रकार मीडिया होती, तुमचे पत्रकार 200 त्या ठिकाणी, दिल्लीचे पत्रकारही होते. अडचण काय? अमक्यान केलं, तुम्ही निवडणुकीला सामोरं गेला का नाही? आणि हा माझा सवाल आहे. तुम्ही कुणाचं नाव घेतलं राष्ट्रपतीचं म्हणजे हे झालं असा विषय होत नाही. काहीतरी स्टंटगिरी करायची, काहीतरी ड्रायव्हर्शन करायचं, एखादी परिषद मला मिळावी म्हणून बडबडत राहायचं, ह्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये काय फार मोठं हे नाही, महत्त्व नाही.